टी व्ही वन मराठीच्या चौथ्या वर्धापन दिनास हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय अप्पासाहेब सौदागर, सांगली जिल्हा आदर्श शिक्षक, उपाध्यक्ष, सांगली जिल्हा प्राथमिक शिक्षक समिती, मुक्काम पोस्ट जाडरबोबलाद, तालुका जत, जिल्हा सांगली. टी व्ही वन मराठीच्या चौथ्या वर्धापन दिनास हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक ग्रामपंचायत कार्यालय नवाळवाडी, तालुका जत, जिल्हा सांगली. सरपंच माननीय अमोल शेटे, उपसरपंच माननीय राहुल माने, ग्रामसेविका माननीय आसमा नदाफ व सर्व ग्रामपंचायत सदस्य, नवाळवाडी, तालुका जत, जिल्हा सांगली. टी व्ही वन मराठीच्या चौथ्या वर्धापन दिनास हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक ग्रामपंचायत कार्यालय सोनलगी, तालुका जत, जिल्हा सांगली. सरपंच माननीय अनुसाबाई मल्लाप्पा होनेकर, उपसरपंच माननीय सिद्धाराम पाटील, ग्रामसेवक माननीय अशोक बिराजदार व सर्व ग्रामपंचायत सदस्य, सोनलगी, तालुका जत, जिल्हा सांगली. टी व्ही वन मराठीच्या चौथ्या वर्धापन दिनास हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक ग्रामपंचायत कार्यालय जिरग्याळ, तालुका जत, जिल्हा सांगली. सरपंच सौ सरिता मारुती पाटील, उपसरपंच सौ सुनंदा बसाप्पा कोरे, ग्रामसेवक माननीय विनोद खांडेकर व सर्व ग्रामपंचायत सदस्य, जिरग्याळ, तालुका जत, जिल्हा सांगली. टी व्ही वन मराठीच्या चौथ्या वर्धापन दिनास हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक ग्रामपंचायत कार्यालय अक्कळवाडी, तालुका जत, जिल्हा सांगली. माननीय शिवानंद मलाबादी सरपंच, माननीय सुनील शेजाळे उपसरपंच, माननीय दत्तात्रय माने ग्रामसेवक व सर्व ग्रामपंचायत सदस्य, अक्कळवाडी, तालुका जत, जिल्हा सांगली. टी व्ही वन मराठीच्या चौथ्या वर्धापन दिनास हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक ग्रामपंचायत कार्यालय अमृतवाडी, तालुका जत, जिल्हा सांगली. सरपंच माननीय पार्वती बयाजी पडोळकर, उपसरपंच माननीय अप्पासाहेब बेडगे, ग्रामसेवक माननीय सुभाष कोळी व सर्व ग्रामपंचायत सदस्य, अमृतवाडी, तालुका जत, जिल्हा सांगली. टी व्ही वन मराठीच्या चौथ्या वर्धापन दिनास हार्दिक हार्दिक शुभेच्छा. ग्रामपंचायत कार्यालय सुसला, तालुका जत, जिल्हा सांगली. सरपंच सौ कल्लव्वा केसू टेंगले, उपसरपंच माननीय मादण्णा कंटेप्पा बिराजदार, ग्रामसेवक माननीय डी एन ढवण, ग्रामसेवक व सर्व ग्रामपंचायत सदस्य, सुसला, तालुका जत, जिल्हा सांगली. टी व्ही वन मराठीच्या चौथ्या वर्धापन दिनास हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक सौ सविता महादेव कांबळे, उपसरपंच माननीय पराप्पा गडदे, ग्रामसेवक माननीय अरुण शिंदे व सर्व ग्रामपंचायत सदस्य, उटगी, तालुका जत, जिल्हा सांगली. टी व्ही वन मराठीच्या चौथ्या वर्धापन दिनास हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक ग्रामपंचायत कार्यालय गुळवंची, तालुका जत, जिल्हा सांगली. सरपंच माननीय बाळासो घुगरे, उपसरपंच माननीय जनाबाई बाळासो साळुंके, ग्रामसेवक माननीय बापूसाहेब खरमाटे व सर्व ग्रामपंचायत सदस्य, गुळवंची, तालुका जत, जिल्हा सांगली.
टी व्ही वन मराठीच्या चौथ्या वर्धापन दिनास हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक ग्रामपंचायत कार्यालय तिप्पेहळ्ळी, तालुका जत, जिल्हा सांगली. सरपंच माननीय राजाराम शिंदे, उपसरपंच माननीय आनंदराव शिंदे, ग्रामसेविका माननीय शीतल शिंदे व सर्व ग्रामपंचायत सदस्य, तिप्पेहळ्ळी, तालुका जत, जिल्हा सांगली. खैराव, तालुका जत, जिल्हा सांगली येथील ग्रामसेवक माननीय रवी कोळी यांना टी व्ही वन मराठीचा राज्यस्तरीय आदर्श पुरस्कार देऊन केला गौरव. खैराव, तालुका जत, जिल्हा सांगली येथील ग्रामसेवक माननीय रवी कोळी यांना टी व्ही वन मराठीचा राज्यस्तरीय आदर्श ग्रामसेवक पुरस्कार देऊन त्यांचा गौरव केला. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेसचे जत तालुका अध्यक्ष सुनील पवार, हबप माननीय तुकाराम बाबा महाराज, माजी जिल्हा परिषद सदस्या सौ मीनाक्षीताई अक्की, अजिंक्यतारा विद्या प्रतिष्ठानचे अध्यक्ष ॲडव्होकेट प्रभाकर भाऊ जाधव यांच्या शुभ हस्ते त्यांना टी व्ही वन मराठीचा राज्यस्तरीय आदर्श ग्रामसेवक पुरस्कार देऊन त्यांचा गौरव करण्यात आला. ग्रामसेवक रवी कोळी यांनी ग्रामपंचायतच्या माध्यमातून खैराव येथे चांगले काम केले आहे. खैराव येथे त्यांनी घरकुलची चांगली कामे केल्याने जत पंचायत समितीच्या वतीनेही त्यांना जंगी सत्कार करण्यात आला होता. त्यांची दखल घेऊन टी व्ही वन मराठीने त्यांना राज्यस्तरीय पुरस्कार देऊन त्यांचा आदर्श ग्रामसेवक म्हणून गौरव करण्यात आला. यावेळी जत तालुका प्राथमिक शिक्षक संघ शीद गटाचे तालुका अध्यक्ष माननीय भारत क्षीरसागर, राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हा उपाध्यक्ष अरविंद गडदे यांच्यासह अनेक मान्यवर यावेळी खास करून उपस्थित होते.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.